आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
कोणी पगार देतं का पगार, असं म्हणत आज शिक्षण विभागातील कर्मचाऱ्यांनी तीनही अधिकाऱ्यांसमोर पदर पसरले आणि शिक्षण विभागातील गोंधळात गोंधळ पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. 14 एप्रिलपर्यंत पगार न झाल्यामुळे काही शिक्षक संघटनांनी नुकतेच जिल्हा परिषदेसमोर आंदोलन केले होते आणि आज तर प्राथमिक आणि माध्यमिकच्या लिपिक वर्गीय कर्मचाऱ्यांनी शिक्षणाधिकारी, मुख्य लेखा व वित्त अधिकारी आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनात जाऊन पगारासाठी पदर पसरले. दरम्यान मार्च महिन्याचा हा पगार बाकी असून अनेकांचे गृहकर्जाचे आणि इतरही हप्ते थकलेले आहेत. या संदर्भात उद्यापासून या कर्मचाऱ्यांनी लेखणी बंद आंदोलन करण्याचाही इशारा दिलेला आहे. दरम्यान लिपिक वर्गीय कर्मचाऱ्यांमध्ये प्राथमिक आणि माध्यमिकचे सुमारे 40 ते 50 कर्मचारी उद्या या आंदोलनात सहभागी होण्याची शक्यता आहे. आपण पाहत आहात ही EDTV न्यूजवरील क्षणचित्रे आहेत, जी उपमुख्य कार्यकारी अधिकारी, मुख्य लेखा व वित्त अधिकारी आणि शिक्षणाधिकाऱ्यांच्या दालनात हे कर्मचारी गेले होते. त्यामुळे शिक्षण विभागात अशा प्रकारे शुकशुकाट होता. दिलीप पोहनेरकर, EDTV news, Jalna.